बायको भैयानी आहे का तुझी? अरे रे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील सर्वांचा लाडका मल्हार म्हणजेच अभिनेता kapil honrao याच्या आयुष्यात नुकताच एक आनंदाचा प्रसंग घडला. अत्यंत मेहनतीने आणि 15 वर्षांच्या स्ट्रगलनंतर त्याने मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेतलं. सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी त्याने नव्या घरात गृहप्रवेश केला. याचा व्हिडिओ लोकमत फिल्मीने पोस्ट केला होता. परंतु ट्रोलरने मात्र खालच्या पातळीवर कमेंट करून या आनंदाच्या प्रसंगावर विरजण घातलं. परंतु या ट्रोलरला स्वतः kapil honrao याने आणि त्याच्या चाहत्यांनी देखील सडेतोड उत्तर दिलं आहे. सोशल मीडियावर कलाकार ट्रोल होणं आता काही नवीन नाही. मात्र काही ट्रोलर्स सोशल मीडियावर मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतात. हल्ली हा प्रकार प्रचंड वाढला आहे. सर्व मर्यादा पार करत अत्यंत खालच्या भाषेत कमेंट केल्या जातात. काहीही झालं तरी कलाकारांना विनाकारण ट्रोल केलं जातं. हेच अभिनेता kapil honrao सोबत झालं आहे. कपिल एक गुणी अभिनेता असून अनेक मालिकांमधून त्याने आपले मनोरंजन केले आहे. लातूरमधील एका छोट्या खेड्यातून एक स्वप्न घेऊन तो मुंबईत आला. अभिनय क्षेत्रात येण्यासाठी त्याने खूप धडपड केली. नाटकात चहा देण्यापासून ते बॅकस्टेज करत तो इथवर पोहोचला. एक वेळ असा होता की करोनामध्ये त्याच्यावर मुंबई सोडायची वेळ आली, पण त्याने हार मानली नाही. तो पुन्हा उभा राहिला आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. जवळपास 15 वर्षांच्या स्ट्रगलनंतर त्याने मुंबईत स्वतःचं घर घेतलं. नुकतीच या घराची पूजा संपन्न झाली. या पूजेचा एक खास व्हिडिओ लोकमत फिल्मीवर पोस्ट करण्यात आला, ज्यामध्ये पूजा आणि धार्मिक कार्य सुरू असताना दिसतं. सोबत कपिल आणि त्याची पत्नी देखील दिसते. या व्हिडिओवर चाहत्यांकडून कपिलचे कौतुक करण्यात आले. अनेकांनी अभिनंदन केलं. पण यावरही एका ट्रोलरने अत्यंत चुकीची कमेंट करत दुधात मिठाचा खडा घालण्याचं काम केलं आहे. तो ट्रोलर म्हणतो, होनराव म्हणजे मराठी ना तू, बायको भैयानी आहे का तुझी? अरे रे, महाराष्ट्र आपला आहे आणि आपण महाराष्ट्रातले. या रिक्षावाल्यांनी आधीच गर्दी केली आहे. पूजा तरी आपला पंडित घेऊन करायची की. काय अभिमान आहे की नाही महाराष्ट्राचा? या नेटकऱ्याने कमेंट तर केली, पण ती करताना त्याच्या मराठी भाषेचा नमुना त्याने दाखवला. त्याला मराठीत 2 वाक्यसुद्धा नीट लिहिता आली नाहीत. साधं महाराष्ट्र हा शब्द देखील त्याला लिहिता आला नाही. ही कमेंट कपिलने देखील पाहिली. त्यानंतर तो चांगलाच भडकला. त्याने या नेटकऱ्याचा खरपूस समाचार घेतला. त्याने या कमेंटचा स्क्रीनशॉट शेअर करत लिहिलं आहे की काय करायचं ह्याचं, याला महाराष्ट्र नीट लिहिता येत नाही, लवकर बरा हो. कलाकारांना ट्रोल करण्याची पातळी आणखीनच खालच्या थराला जात आहे. कपिलने अत्यंत कठोर शब्दात आपली नाराजी व्यक्त केली आहे. एवढेच नाही तर कपिलचे चाहते देखील त्याच्यासोबत उभे राहिले आहेत. त्यांनी प्रेम केलं आणि लग्नही केलं. तुझं तेही झालं नसेल म्हणून तुझी अशी अवस्था आहे. त्यांची बायको एका शाळेत शिक्षिका आहे.
त्यामुळे त्यांना असं जातीवरून बोलणं योग्य नाही, अशा शब्दात एका चाहतीनं या ट्रोलरला सडेतोड उत्तर दिलं आहे. कपिलच्या घराविषयी सांगायचं झालं तर कपिलचं घर हे मुंबईतील अंधेरी या प्राईम लोकेशनवर आहे. गावाहून मुंबईत आल्यानंतर अंधेरीत 10 बाय 10च्या खोलीत राहणाऱ्या कपिलने स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पाहिलं होतं. या क्षेत्रात येताना घरच्यांचाही काहीसा विरोध होता, पण त्यालाही आपल्या कामातून उत्तर देत त्यानं हे स्वप्न सत्यात उतरवलं. पै पै एकत्र करत कपिल आणि त्याच्या पत्नीनं हे घर उभं केलं. आज दोघेही सुखाने संसार करत आहेत. त्यामुळे अशा चुकीच्या पद्धतीने कमेंट करणाऱ्यांना कपिलने चोख उत्तर देत सरळ केलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.